नमस्कार, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. Tushar Deshmukh official YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपली तिसरी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी अर्थातच थर्ड टेट याचा निकाल अगदी 2 दिवसापूर्वी घोषित झाला, परंतु 70 दिवसांचा कमालीचा कालावधी उलटून गेल्यानंतर परीक्षा परिषदेनं हा निकाल घोषित केला आहे. याबाबत आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने एकमेव आंदोलन तीव्र स्वरूपात केले. त्याची दखल महाराष्ट्रातील आघाडीच्या वृत्तवाहिन्या TV9, Saam TV, त्यानंतर RNO, ASIN news या सर्वांनी दखल घेतली. परीक्षा परिषदेला याबाबत तब्बल 2 वेळा निवेदन दिले. सोबतच अनेक गैरप्रकाराविषयी 20 दिवसापूर्वीच निवेदन दिले, त्यावर आपण पुन्हा बोलूया. परंतु माझा पहिला व्हिडिओ काल बघितला, त्यामध्ये अनेक उमेदवारांना एकसारखेच मार्क आले सन 2022च्या टेटमध्ये आणि सन 2025च्या टेटमध्ये. योगायोग अपवादात्मक एखाद्या वेळी घडू शकतो, पण बहुसंख्य शेकडो उमेदवारांना सारखेच मार्क येत नाहीत. दुसरी बाब, आज धक्कादायक माहिती ही की सगळ्यात महत्त्वाचं, हे तर नावं नंतर बघूयात आपण, पण सगळ्यात महत्त्वाची आणि दुर्दैवाची बाब, या महाराष्ट्राच्या शैक्षणिक वाटचाल एवढी भयानक चालू आहे मित्रांनो. आज घडीला पहा, चक्क महाराष्ट्रातल्या शिक्षक भरतीत फॉरेनर येऊन परीक्षार्थी झालेत. म्हणजे विदेशी युवकांनी येऊन महाराष्ट्राची शिक्षक भरतीतील परीक्षा असलेली अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी अर्थातच थर्ड टेट चे परीक्षार्थी झालेत. आणि त्याचा धडधडीत पुरावा हा दिसतोय, 394 अनुक्रमांक दिसतोय. त्यानंतर 93530 फलिका उके, याला 162 मार्क आहेत या उमेदवाराला. किती भयानक आणि विदारक आहे. कुठे चालली आहे महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था? हा दुसरा उमेदवार आहे रिंकिले डोनाल्ड कार्वेलो, याचा अनुक्रमांक आहे 6137, रोल नंबर आहे 200116. रिंकिले डोनाल्ड कॉलविल्ड, हे बघा, याला 137 मार्क आहेत. कुठे गेली ही पारदर्शकता? त्यानंतर हा उमेदवार आहे फलिका उके, अनुक्रमांक आहे 394, 93530.
आणि त्याला मार्क आहेत 162. प्रिंट मिस्टेक होऊ शकते मित्रांनो. एवढ्या जबाबदार आणि महत्त्वपूर्ण पदभरती प्रक्रियेत, जिथे देशाचं भविष्य ज्यांच्या हातून घडणार आहे, त्या पदभरती प्रक्रियेत जिथं उच्च दर्जाचे उच्च शिक्षित अधिकारी ही सर्व यंत्रणा हँडल करतात, जिथं जिला ग्रेड ए दिलेला आहे, दर्जा क्रमांक 1 दिलेला आहे, अशी IBPS company हे परीक्षेचं आयोजन करते, त्यामध्ये जर इथे कमालीचा गोंधळ बघायला मिळत असेल, प्रिंट मिस्टेक एक होऊ शकते मित्रांनो, प्रिंट मिस्टेकची मालिका होऊ शकत नाही. तर हे चार ज्यांची नावे पाश्चात्य देशातील लोकांची मिळती जुळती नावे आहेत, असं एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार चार उदाहरणे. दुसरी बाब भयानक वास्तव हे की सगळ्यात मोठे सिंगल नाव त्या उमेदवाराच्या, आता हे नाव कुठलं समजायचं, हे नाव आहे रुबी. त्या रुबी नावाच्या उमेदवाराला 82 मार्क आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतीय ॲक्टप्रमाणे सर्वप्रथम उमेदवाराचे नाव, नंतर वडिलाचे नाव, मिडल नेम आणि सरनेम. परंतु इथे अनपेक्षित आणि आश्चर्यकारक दररोज काहीतरी नवीन नवीन बघायला मिळते. त्याचाच एक भाग रुबी नावाचा सिंगल पर्सन. दुसरी बाब, आशिक नावाचा जो उमेदवार आहे त्याला 63 मार्क आहेत. ह्याहीपेक्षा पुढे जाऊन राजू नावाचा उमेदवार आहे त्याला 72 मार्क आहेत. आणि चौथी बाब, प्रियंकाबाई या लेडीजला नाव आहे, या लेडीजला मार्क आहेत 70. तर किती भयानक आहे. यासोबतच बेबी नावाची एक कॅन्डिडेट आहे मित्रांनो. तर असा विदारक परिस्थितीतील वास्तव आपण बघतोय आणि दररोज नवनवीन नको ते बघायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेची वाटचाल एकंदरीत कुठं आहे आणि याला आपण सर्वस्वी जबाबदार आहोत मित्रांनो. कारण आपले हक्क, आपल्यावरील अन्याय दूर करण्यासाठी वरून कुणीही देव अवतरणार नाही आहे. तर आपले हक्क आणि आपली बिघडलेली व्यवस्था आणि बिघडत चाललेली शिक्षण व्यवस्था याला वठणीवर आणण्यासाठी किंवा याला जाब विचारण्यासाठी गरज आहे ती उमेदवारांची. कारण ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांनाच त्या अन्यायाची झळ पोचते, शिवाय दुसरं कुणालाही पोचत नाही. त्यामुळं हे वास्तव तुमच्या सर्वांपर्यंत यावं या हेतूने आपल्यापर्यंत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सादर करीत आहोत. आज मी माझ्या संघटनात्मक आपला प्रतिनिधी म्हणून माझे कर्तव्य म्हणून लागलीच दुसरे दिवशी या सर्व गोंधळावरती मी मागील 20 दिवसापासून तर पाठपुरावा करतोय, निकालाबाबतही आंदोलन केलं, परंतु सर्वात महत्त्वपूर्ण बाब ही की आपण याबाबत 20 दिवसापूर्वीच परीक्षा परिषदेला संशयास्पद परीक्षा केंद्रे, अपंग प्रमाणपत्र आणि अगदी 2 दिवसापूर्वीपासून जी गोंधळाची मालिका निकालाची, अनेक उमेदवारांना सलग दोन्ही परीक्षेत सारखेच गुण, अनेक उमेदवारांना ज्यांचं क्वालिफिकेशन पदवी पदव्युत्तर आहे अशा उमेदवारांना 0 मार्क. भविष्याशी खेळण्याचा प्रकार आहे मित्रांनो. अनेक उमेदवार रडलेत माझ्याजवळ अक्षरशः. मी प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करण्याचा प्रयत्न करतो, मलाही मानवी मर्यादा आहेत, परंतु माझ्याकडं आशेनं बघतायत सगळेजण, म्हणून प्रत्येकाचा फोन न टाळता प्रत्येकाचा त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्या शंकांचं निरसन करतोय. अनेक उमेदवारांनी B.Ed second year अभ्यासक्रम पूर्ण करून त्यांचे शैक्षणिक कागदपत्र डाउनलोड करूनसुद्धा त्यांचा निकाल प्रलंबित आहे. ज्यांचा फर्स्ट इयरचा आहे, ज्यांनी नजरचुकीने फर्स्ट इयर ॲपियर म्हणून टाकल केलं त्यांचा प्रलंबित आहे, संयुक्तिक आहे. परंतु ज्यांनी द्वितीय वर्षातून पदवी धारण करून आपले शैक्षणिक कागदपत्र परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावरती सबमिट केलेत अशांचाही निकाल पेंडिंग आहे. म्हणजे कमालीचा गोंधळ आणि कमालीचे नैराश्य, उदासीनता. आणि ह्याशिवाय सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे निगरगट्टपणा. यावर परीक्षा परिषद बोलायला तयार नाही, यावर शिक्षण विभाग गप्पा आहे. यावर आत्तापर्यंत कुठल्या सत्ताधारी विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधी दखल घेतली नाही. आणि सर्वात महत्त्वाची बाब, ज्या चारही खांबावरील लोकशाही स्तंभावर जिवंत आहे त्या लोकशाहीचा चौथा स्तंभ सर्वात महत्त्वपूर्ण, त्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून सर्व प्रसारमाध्यमांकडे आपण ही इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यांच्यापर्यंतही पोहोचवले, पण सर्वजण बघ्याच्या भूमिकेत आहेत. यासाठी आपला प्रतिनिधी म्हणून आणि संघटना म्हणून आत्तापर्यंत माझ्या परीने जे करता येईल ते आज करण्याचा प्रयत्न केला आहे. परीक्षा परिषदेकडे या सर्व प्रकारची माहिती निवेदनाच्या माध्यमातून पोहोचली. मला नाही वाटत त्यांना कल्पना असेल नसेल, कारण कल्पना नसायला इथं प्रकरण एक नव्हे, दोन नाही, शेकडो प्रकरणं घडलीत. परंतु एवढे मात्र खरी, की तुम्ही या महाराष्ट्रातील तरुणांच्या भविष्याशी खेळ चालवला आहे. कारण अनेक उमेदवारांनी स्वतःच्या नोकरीचा राजीनामा देऊन प्रिपरेशन केलं होतं, क्लास जॉईन केले होते आणि अभ्यास केला होता आणि परीक्षेला सामोरे गेले. आणि अशांच्या पदरी काय तर निराशा आली, केवळ आणि केवळ तुमच्या अशा गैरप्रकारामुळे, गैरकारभारामुळे आणि भोंगळ कारभारामुळे. तर असेच पुरावे आपण यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचत राहू. सर्व परीक्षा परिषदेचे असे गैरकारभार चव्हाट्यावर आणत राहू. फक्त एवढीच विनंती की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत गेला पाहिजे आणि ही महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेची लक्तरे जी वेशीवर टांगल्या गेली आहेत ती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपणच आपलं माध्यम, आपणच आपलं सोशल मीडिया आणि आपणच आपलं प्रसारमाध्यम म्हणून आपल्यालाच ही जबाबदारी उचलायची आहे. चला तर या विषयावर इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवीन विषयासह लवकरच. आपण 20 तारखेला परीक्षा परिषदेला झालेल्या सर्व परीक्षाच्या निकालाबाबत गोंधळ आणि आपण त्यांना काय जाब विचारली आणि त्यांना काय मागणी केली त्या निवेदनाच्या माध्यमातून ते बघणार आहोत. तोपर्यंत स्टे कनेक्टेड. इथेच थांबूया आणि आपल्याकडे काही नवीन पुरावे असतील तर मला वैयक्तिक संपर्क करा. धन्यवाद. Thank you.